अरे हाय नीट आहे म्हटलं तर काय रे नाही ते पाहुणाच आहे.
काका, जरा एक मिनिट, एक मिनिट.
नमस्ते.
काका, एक मिनिट, सरा जरा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की.
जय श्रीराम.
काका नमस्ते. दोनला मतदान आहे, तुमचा आशीर्वाद पाहिजे. उद्या परवा आपलं चिन्ह भेटेल, माघारी येतोय मी चिन्ह. वेळ कमी पण तरी येणार मी.
काकासाहेब, काय सांगाल तुम्ही? आता निवडणुकीला उभे आहात तुम्ही, अपक्ष उमेदवार आहात, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आता अपक्ष होतो असं म्हणावं लागेल. नागरिकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की अपक्ष आहे हा मला फील आलाच नाही. प्रचंड म्हणजे भरघोस प्रतिसाद म्हणा, उत्साह म्हणा, युवकांच्यातला उत्साह, महिलांच्यातला उत्साह, त्यामुळे अपक्ष हा शिक्का मारायचा गेलेला आहे आता ऑलरेडी. मी लोकांच्या पक्षात उभा आहे सर्वसामान्य.
आहेत भिशे काका.
हे पम्पलेट दे की एक दोन तीन हळू रे. काही बी करता आपलं कार्य करता.
कोण मग? सगळी आली.
धनुषेठ.
धनुषेठ, चला पुढं.